मनोज जरांगे पाटील साहेब, मी संतोष शिवराम जनाठे, एक सामाजिक कार्यकर्ता आणि आदिवासी नेता म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, आपण जे मराठा आरक्षणाचं आंदोलन छेडलेलं आहे ते आरक्षण गरजवंताला मिळालं पाहिजे, याबद्दल आमच्यात कुठलंही दुमत नाही. हे आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही सुद्धा आपल्यासोबत आहोत. पण या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपण एकेरी भाषेत बोलता, शिवराळ भाषेत बोलता, त्यांची चेष्टा करता, त्यांच्या आईबद्दल बोलता, हे कुठेतरी थांबवा, आपल्या तोंडाला आवर घाला. आपणही आम्हीही मोर्चे काढत असतो, आम्ही आंदोलनं करत असतो, पण कुठेही संविधानिक भाषा सोडून आम्ही बोलत नाही आणि या संविधानिक भाषेचा वापर आपण केला पाहिजे. आपल्या व्यक्तिगत देवेंद्रजी फडणवीस साहेबांना जी टीका आपण करत आहात ती कुठेतरी थांबवा आणि तोंडाला आवर घाला. आणि आरक्षणाचं एवढंच आपल्याला पडलेलं असेल ना, त्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि स्वतःला जाणता राजा म्हणवणारे असे चर शरदचंद्रजी पवार साहेब यांना समाज माध्यमांसमोर आपण एक प्रश्न विचारा की आपण सत्तेत असताना आम्हाला आरक्षण का दिलं नाही, ही हिंमत दाखवा. आपल्यात हिंमत खूप आहे, तर ही सुद्धा त्यांना प्रश्न विचारण्याची आपण हिंमत दाखवा. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना जे शिवराळ भाषेत आणि एकेरी भाषेमध्ये आपण बोलत आहात, टीका करत आहात, ही व्यक्तिगत टीका थांबवा आणि आपल्या तोंडाला आवर घाला. आरक्षण मिळालं पाहिजे याच्या बाजूने आम्ही सुद्धा आहोत आणि गरजवंताला आरक्षण मिळालं पाहिजे, तो लढा आपण सुरू ठेवावा संवैधानिक भाषेमध्ये, संवैधानिक पद्धतीने.